हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे रक्षाबंधन स्पेशल. आपल्याला दूध लागणार नाही, खवा लागणार नाही किंवा गॅस लागणार नाही, तर झटपट आपण पेढे कसे तयार करायचे ते बघूया. तर एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि अर्धा चमच विलायची पावडर घेतलेली आहे, ते साखरमध्येच मिक्स करायचं आहे आणि अर्धी वाटी आपण काजू घेतलेले आहेत. तर आता हे व्यवस्थित मिक्सरला फिरून घ्यायचं. आता हे साखर आणि काजू मी व्यवस्थित असं एकदम असं बारीक पावडर करून घेतलेलं आहे, बघू शकताय. जेवढं बारीक करायचं आहे आपल्याला तेवढं बारीक फिरवायचं आहे, याला एकदम बारीक केलेलं आहे. तर आपल्याला आता मोठी प्लेट लागणार आहे, तर त्या एक मोठी प्लेट घ्यायची आणि मी पुरणाची चाळणी आहे तर त्याच्यामध्ये आपण आता हे सारण आता व्यवस्थित आता हे गाठी आहेत एक एक तर फोडून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं आहे. तर ही आपल्याला रक्षाबंधन स्पेशल पेढे एकदम अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत आणि कमी साहित्यातून बनवलेले आहेत. आपल्याला मिल्क पावडर पण लागणार नाही, गॅस लागणार नाही, एकदम असे झटपट तयार होणारे पेढे रक्षाबंधन स्पेशल आपण बनवणार आहे. तर अजिबात याच्यामध्ये काही राहिलं नाही, बघू शकताय मी एकदम असं पावडर करून घेतलं होतं. तर आता आपल्याला लागणार आहे एक वाटी फुटाण्याची डाळ. तर एक वाटी साखर घेतलेली होती, तर आपण एक वाटी म्हणजे एक अर्ध्या वाटीला थोडं जास्त काजू होते, तर आपण एक वाटी आता फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. फुटाण्याची डाळ पण आता आपण मिक्सरला एकदम असं याचं बारीक पावडर करून घ्यायचं आहे. तर मी एकदम असं बारीक पावडर करून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर हे पण आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. फुटाण्याचं पावडर पण आता चाळून घ्यायचं आहे. तर पूर्ण मी याच्यामध्ये प्लेटमध्ये चाळून घेते. तर थोडंसं याला राहिलेलं आहे, तर हे तुम्ही अजून फिरवू शकता किंवा टाकून देऊ शकता. तर याचा आपल्याला लागणार आहे चार चमच दूध लागणार आहे. तर मी चारच चमच अगोदर लागेल तसं दूध थोडं थोडं आपल्याला घालायचं आहे. तर मी दोन तीन चमच घातले आणि व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. आपण कोरडं पावडर आहे ते व्यवस्थित अगोदर मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं दूध लागेल तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे, जसं लागेल तसं दूध घालायचं आहे आणि छान व्यवस्थित याला आता मळून घ्यायचं आहे. मिक्स करायचं व्यवस्थित आणि मळून घ्यायचं आणि याचा एकदम असं घटसर गोळा बनवायचा आहे आपल्याला. तर बघू शकताय, तर एकदम असं घटसर गोळा बनवलेला आहे. अगदी मी दोन चमच दूध घेतलेलं आहे. तर दुधामध्ये आपल्याला घालायचे आहे केशर. तर एकदम असं आपल्या पेढ्याला कलर येण्यासाठी एवढं मी केसर घेतलेलं आहे, चिमूटभर केशर घेतलेलं आहे आणि दोन चमच दूध आहे. तर छान हे दुधामध्ये आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कलर येईपर्यंत व्यवस्थित याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकताय. तर एवढा कलर आलेला आहे. तर आता हे चमचने मी याच्यावर पिठावर टाकून घेते. आपल्या पेढ्याला अगदी सुंदर असा कलर येणार आहे आणि चव म्हणसाल या पेढ्याची तर अप्रतिम चव लागणार आहे याची, या पेढ्याची. तुम्ही कधी बनवले नसतील असे पेढे तर हे या रक्षाबंधनला बनवून बघा, चवदार असे पेढे तयार होतात.
एकाच आपण सारखं पेढे खाऊन कंटाळा येतो, तर वेगळे वेगळे चवीचे पेढे खाल्ले तर खूप छान अशी चव लागते याची पण. तर मी काय केले आता याच्यामध्ये एक चमच मी तूप घेतलेलं आहे आणि तूप घालून असं व्यवस्थित चांगलं असं याला मळून घेतलेलं आहे. सगळीकडे मिक्स होईल असं तूप व्यवस्थित आता हे छान मळून घेतलेलं आहे. अगदी असा आपल्याला घटसरच गोळा बनवायचा आहे. लागेल तसं दूध घालून आपण घटसर असा गोळा बनवलेला आहे. तर बघू शकताय मस्त छान असा आता व्यवस्थित गोळा झालेला आहे. तर अगदी असे छोटे छोटे आपल्याला पेढे तयार करायचे आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, असे लहान मोठे साईज जसे असं. तर मी या पद्धतीने असे पेढे तयार करून घेते. तर बघू शकताय किती असा सुंदर पेढा दिसायला लागलाय. तर एकदम असं छोटंसं वरनं आपल्याला केशर लावायचं आहे. अगदी सुंदर असा पेढा जेवढा सुंदर दिसतोय तेवढाच अप्रतिम चवीला पण अप्रतिम आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. याची चव तुम्ही एकदा हा पेढा खाल्ला तर तुम्ही सारखं बनवाल. अगदी दहा मिनिटात तयार होतात हे पेढे. आपल्याला काही गॅस लागणार नाही, काय असं एकदम असं कमी साहित्यातून आपण बनवलेले पेढे तयार झालेले आहेत. बघू शकताय अप्रतिम कलर तर आलेलाच आहे आणि चव पण अप्रतिम आहे. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, आपण कमी साहित्यातून बनवलेले पेढे आहेत हे. मी तुम्हाला असं तोडून पण दाखवते. तर बघू शकता एकदम असं मऊ जिभेवर ठेवताच विरघळणारे पेढे आपले झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा.